सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आज सोळा जून दोन हजार पंचवीस पासून रोजी असून, लातूर जिल्ह्यातील शाळांमध्ये नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहपूर्ण वातावरणात स्वागत करण्यासाठी शिक्षण विभागाने विविध उपक्रमांचे आयोजन केले आहे. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक, गणवेश, बूट आणि सॉक्स वितरित केले जाणार असून, त्यांचे पहिले पाऊल अविस्मरणीय करावे यासाठी पायांचे ठसे घेण्याचा विशेष उपक्रम राबवला जात आहे. जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद शाळांना लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्थांचे पदाधिकारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या भेटीचे नियोजन करण्यात आले आहे आले होते. याशिवाय एकशे सत्तेचाळीस अधिकाऱ्यांनी दोनशे तीस शाळा दत्तक घेतल्या असून, या शाळांमध्ये पटवाढ आणि गुणवत्ता वृद्धीसाठी वर्षभर प्रयत्न केले जाणार आहेत. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक विद्यार्थ्याने एक वृक्ष लावून त्याचे संवर्धन करण्याचे आवाहन करण्यात येणार आहे. शाळा परिसरातही वृक्ष लागवड आणि स्वच्छता मोहीम राबवली गेली आहे. शाळेच्या पहिल्या दिवशी प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत मध्यान्ह भोजनात विद्यार्थ्यांना गोड पदार्थ देण्यात आले. जिल्हा परिषद शाळांचा पट पंचवीस टक्क्यांनी वाढवण्याचे उद्दिष्ट शिक्षण विभागाने ठेवले असून, यासाठी जनजागृती मोहीम राबवली जात आहे. जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मीणा, शिक्षण अधिकारी दत्तात्रेय मठपती आणि उपशिक्षण अधिकारी प्रमोद पवार यांनी पालकांना आपल्या पाल्यांना जिल्हा परिषद शाळेत प्रवेश देण्याचं आवाहन केलंय. तर नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेतील नवागत विद्यार्थ्यांचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील यांच्या हस्ते पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक व बूट वितरित करण्यात आले. तसेच शाळेच्या परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. ज्या जिल्हा परिषद शाळेत शिक्षण घेतले त्याच शाळेत विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी उपस्थित राहताना आनंद होतोय. जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण सुविधा पुरवण्यासाठी शासन प्रयत्न करीत असल्याचं सहकार मंत्री श्री पाटील यांनी सांगितले. शिक्षण अधिकारी डॉक्टर दत्तात्रेय मठपती, गटविकास अधिकारी संतोष माने, सरपंच मच्छिंद्र वाघमारे, उपसरपंच सूरज पाटील, गट शिक्षण अधिकारी बबन ढोकाडे यांच्यासह शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी, पालक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.